नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या सिरियलचा मी आधीचा भाग अपलोड केलेला आहे. आता आपण बघूया पुढील भाग. फुलवाने खूप घाणेरडे आरोप केलेले असतात, त्यामुळे aboliसुद्धा इकडे खूप टेन्शनमध्ये असते. ती इकडे अंकुशचा शर्ट खाली पडलेला असतो, ते उचलते आणि अंकुशच्या जवळ जाऊन त्याचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर ती हाक देते आणि म्हणते, अंकुश सर. त्यावर अंकुश डोळे उघडतो आणि इकडे तिकडे बघत असतो आणि ते दमयंतीचं घर असतं हे त्याच्या लक्षात येतं आणि अंकुश बोलतो, aboli काय झालं आणि मी इथे कसा आलो सांग ना, सांग ना aboli, मी इथे कसा आलो. त्यावर aboli बोलते, सर ती फुलवा. त्यावर अंकुश बोलतो, ती फुलवा, त्या फुलवाचं काय, तिने काय केलं आता? त्यावर अंकुश बोलतो की मी इथे कसा आलो aboli, सांग ना मला, प्लीज सांग ना मला. aboli अंकुशला म्हणते, सर गडबड झाली आहे जरा, तुम्ही बाहेर चला ना. आणि ती त्याला शर्ट घालते आणि बाहेर घेऊन येते. चाळीमध्ये तमाशा मांडलेला असतो आणि फुलवा म्हणत असते, यामध्ये माझी काय चुकी होती सांगा ना मला, सांगा ना माझी काय चुकी होती, अंकुशने मला कोणती शिक्षा दिली. आणि ती रडत असते आणि ती रडत रडत खाली बसते. त्यावर रमा बोलते, तू एक नंबरची नाटकी बाई आहेस, तू कोणत्या पातळीला जाऊ शकते हे चांगलंच आम्हाला माहीत आहे. मी अंकुशची आई आहे आणि अंकुश असं काही करणारच नाही. आजी बोलते, ए फुलवा, मी तुला काल काही बोलली नाही, पण माझ्या अंकुशावर असे घाणेरडे आरोप करते, मी काहीही ऐकून घेणार नाही, चल इथून चालती हो. त्यावर फुलवा बोलते, आजी मी खोटं बोलत नाहीये, मी खरं तेच बोलतीये. मी सगळ्यात चाळीसमोर सांगितलं की माझं अंकुशवर प्रेम आहे, तरी पण त्याने मला हकलून दिलं. मी नागपूरला जात होते तरी त्याने जबरदस्ती मला रिक्षामध्ये बसवलं आणि इथे आला आणि मी अंकुशला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने माझं काहीही ऐकलं नाही. तो एकच बोलत होता की तू माझी सोनिया आहे. आणि हे ऐकल्यानंतर रमाला आठवतं काल रात्री अंकुश आणि फुलवाला तिने रिक्षामध्ये बसलेलं बघितलं होतं. त्यावर तुषार म्हणतो, अंकुश दादाने aboli वहिनीचा बदला घेतलेला आहे असं मला वाटतं. त्यावेळेला दुसरा मुलगा त्याला म्हणतो, अंकुश दादा असं काही करणारच नाही. तेवढ्या तिकडे काकी म्हणतात, कोण मुलगी अशी खोटे बोलेल का? तेवढ्यात तिथे अंकुश येतो आणि म्हणतो, काय चाललंय हे सगळं? आणि फुलवा अंकुशला बघून नाटकं करायला लागते. आला आला अंकुश आला, मी तुमच्या पाया पडते पण मला वाचवा, मी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मला भेटली आहे, पण अंकुश माझा जीव घेईल असं ती नाटकं करत असते. तर अंकुश म्हणतो, aboli ही फुलवा इथे काय करते, मी तिला हकललं होतं ना, ही पुन्हा का आली आणि मला बघून अशी लपतीये का? तेवढ्यात माने काका बोलतात, अरे तूच तिला रिक्षामधून घेऊन आलाय ना.
तेवढ्यात काकी म्हणतात, तुला लाज वाटली नाही का अंकुश फुलवावरती जबरदस्ती करायला? तेव्हा अंकुश बोलतो, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला भान आहे ना तुम्ही काय बोलताय ते? तुम्हाला लाज वाटत नाही का इकडे माझ्यावरती आरोप करायला? तेवढ्यात माने काका म्हणतात, अच्छा तुला करायला लाज वाटत नाही, आम्हाला बोलायला लाज वाटायला हवी का? तेवढ्यात काकी म्हणतात, अरे पण तू असं का केलंस, ती मुलगी खोटं बोलते का असं म्हणायचं आहे का तुला? तेव्हा अंकुश म्हणतो, ही मुलगी खोटं बोलते, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा फुलवा म्हणते, अंकुश मी खोटं बोलत नाही, मी खूप तुला थांबवण्याचा प्रयत्न केला पण तू थांबला नाहीस आणि तू माझं आयुष्य बर्बाद करून टाकलं आहेस. आणि ती रडू लागते. तेव्हा रमा बोलते, ही खोटं बोलते मुलगी, ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे. तर इकडे नीता म्हणत असते, ही माझ्या भावावरती सरळ सरळ आरोप करते. तेव्हा चाळीतल्या काकी म्हणतात, काय बोलताय तुम्ही, आपण दोघांनाही दमयंतीच्या घरामध्ये बघितलं आहे ना, मग ही फुलवा कोठे का बोलेल? त्यावेळेला अंकुश म्हणतो, ही फुलवा एक नंबरची खोटारडी आहे आणि त्यामुळेच ती माझ्यावर घाणेरडे आरोप करत आहे. त्यावर अंकुश अबोलीला म्हणतो, तू सांग ना aboli, मी असं काहीच केलं नाही. त्यावेळी aboli बोलते, अंकुश सर माझा विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही असं काहीच केलं नाही म्हणून. तेव्हा इकडे माने काका बोलतात, अंकुश तुला हे सर्व करताना लाज वाटली नाही का? तेव्हा काका म्हणतात, हे बघा असं अंकुशनं काहीच केलेलं नाही आहे. त्यावेळेला aboli म्हणते, हे बघा ही फुलवा याआधी जे वागले आहे तुम्ही सगळ्यांनी आमच्या घराबरोबर हे बघितलं आहे आणि अंकुश सरांना तुम्ही लहानपणापासून बघता, ते असं काही करू शकत नाहीत. आणि मला हे सांगा, जर बाहेरून कुलूप आहे तर अंकुश सर आणि फुलवा आतमध्ये गेलेच कसे, याचा तुम्ही विचार केला आहे का? त्यावर काका बोलतात, हो ना, मग बाहेरून कुलूप कोणी लावलं असेल? तेव्हा फुलवा नाटकं करत म्हणते, हे सर्व अंकुशनेच केलेलं आहे, तो जबरदस्ती घेऊन मला आतमध्ये गेला, मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्याने माझं आयुष्य बर्बाद केलं. त्यावेळेला अंकुश म्हणतो, ही सर्व खोटं बोलते, मी असं काहीच केलेलं नाही, ही माझ्यावर आरोप करते. त्यावेळेला माने काका म्हणतात, दमयंतीच्या घराची चावी अंकुशकडे आहे असं कोणीतरी मगाशी म्हणालं होतं, तर आपण बघूया ती चावी त्याच्याकडे आहे का? तर अंकुश म्हणतो, मी घराला कुलूप केलं आणि ती चावी घरामध्ये ठेवली आहे. त्यावेळेला aboli म्हणते, राघू जा चावी बघून ये, आणि ती एक चावी घरामध्येच असते. तेव्हा माने काका म्हणतात, एक चावी घरामध्ये आहे म्हटल्यावर दुसरी चावी अंकुशकडे असेल ना? तेव्हा अंकुश म्हणतो, नाही नाही आहे माझ्याकडे चावी, मी कशाला माझ्याकडे ती चावी ठेवू? मग तेव्हा काका म्हणतात, नाही म्हणतोय ना चावी, मग कशाला तो त्याच्याकडे ठेवेल? तेव्हा माने काका म्हणतात, असं करा तुम्ही त्याची झडती घ्या, म्हणजे त्याच्याकडे चावी नक्की सापडेल. तेव्हा अंकुश म्हणते, हो घे काका झडती घे माझी. आता काका अंकुशची झडती घेत असतात आणि झडती घेत असताना त्यांचा हात अंकुशच्या खिशाजवळ जातो. तेव्हा माने काका म्हणतात, काहीतरी हाताला लागलंय वाटतं. तर इकडे माधव काका आता खिशातून चावी काढतात आणि ती दाखवू लागतात.
त्यावेळेला अंकुश चावीकडे बघतच राहतो आणि त्याला कळतच नाही की ती आपल्या खिशामध्ये चावी कशी काय आली ती. त्यावेळेला अंकुश म्हणतो, aboli मला माहीत नाही ही चावी माझ्या खिशामध्ये कशी आली ती. तेव्हा माने काका म्हणतात, अंकुश तू एक नंबरचा खोटारडा आहेस. तेव्हा अंकुश म्हणतो, मी काहीही केलेलं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मला आठवत सुद्धा नाही की ही चावी माझ्या खिशामध्ये कशी काय आली. तेव्हा काकी म्हणतात, तू रात्रभर घरामध्ये नव्हता ना, aboli तुझी वाट बघत होती, कुठे गेला होतास मग तू? मग इकडे अंकुशला आठवत सुद्धा नसतं की तो कुठे गेला होता. तो आठवत असतो. तेवढ्यात aboli सांगते, सर तुम्ही काल मुन्नाला भेटायला गेला होतात ना? तेव्हा अंकुश म्हणतो, बरोबर, हो मी मुन्नाला भेटायला गेलो होतो, घरामध्ये नव्हतोच. तेवढ्यात माने काका म्हणतात, अच्छा म्हणजे तू काल कुठे गेला होता हे सुद्धा तुला आता आठवत नाही. हे अबोलीच्या लक्षात आहे पण तुला आठवतच नाही कुठे गेला होतास ते. याचा अर्थ अंकुश तू खोटं बोलतोयस. तेव्हा इकडे aboli बोलते, नाही अंकुश सर अजिबात खोटं बोलत नाहीयेत, ही फुलवा खोटं बोलते. आपल्याला माहीतच आहे की ही फुलवा कोणत्या पातळीला जाऊन खोटं बोलू शकते. तेव्हा माने काका बोलतात की जे आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तेव्हा नीता बोलते, तुम्ही अंकुशची बाजू समजून घेण्याचा तरी प्रयत्न करा. तेव्हा काकी म्हणतात, काही समजून घ्यायचे, त्यांनी बघितलं ना फुलवाची हालत कशी केली ते. तो तुझा भाऊ आहे म्हणून तू त्याच्या कृत्यावरती पांघरून नको घालूस. तर इकडे माने काका म्हणतात, अंकुश काहीतरी करल यावर विश्वास बसत नाही. तेवढ्यात आजी बोलते की मान्यानो तुम्हाला माहीत आहे अंकुश कसा आहे आणि तरीसुद्धा तुम्ही सगळेजण त्याच्यावरती आरोप करताय. बघितली माणसं कशी आहेत ती. त्यावेळेला माने म्हणतात, इथे कोण कसं आहे ना ते सुद्धा आम्हाला चांगलं माहीत आहे. मग इकडे काकी म्हणतात की तुम्हीच म्हणता ना पहिलं खाकी मग बाकी, मग आता कुठे गेलं हे सगळं? तेव्हा फुलवा म्हणते, बस करा बस करा हे सगळं, तुम्ही कितीही आरोप केले तरी तो काहीच बोलणार नाही, कारण त्याला सुद्धा लाज वाटते ना त्याने केलेल्या कृत्याची. तेव्हा अंकुशला खूप राग येतो आणि म्हणतो, फुलवा एक नंबरची खोटारडी बाई आहे ही, हिला मी सोडणार नाही, हिला मी जेलमध्ये टाकलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा फुलवा म्हणते, बघितलं ना कसा सगळ्यांसमोर माझ्या बरं ओरडतोय ते, काल रात्री सुद्धा त्याने मला असंच बंद करून ठेवलं होतं. तेव्हा aboli बोलते, गप्प बस गप्प बस तू खोटारडे. तेव्हा फुलवा म्हणते, तुझ्या नवऱ्याने काय कृत्य केलं आहे ते बघ ना, तू माझ्यावरच काय ओरडतेस, त्याने माझी अब्रू लुटली आणि तू मलाच गप्प बसायला सांगते, तुला काही लाज वाटत नाही का? तेव्हा माने काका म्हणतात, नाही आपण आता एकच काम करायचं, इथे पोलीस बोलवायचे आणि ह्याला घेऊन जायला सांगायचं. तेव्हा इथे काकी म्हणतात, इथे माधव पोलीस आहेत ना, ते घेऊन जातील अंकुशला. तेव्हा माने काका म्हणतात, ते तर त्याचे काका आहेत ना, ते कसे घेऊन जाणार त्याला?
तेव्हा आपण दुसऱ्यांनाच फोन करूया. त्यावेळेला अंकुश म्हणत असतो, मी काहीही केलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. aboli अंकुशला बाजूला घेऊन येते आणि म्हणते, अंकुश सर तुम्ही जरा शांत व्हा. खरंच aboli, मी काहीही केलेलं नाही, मला आठवत सुद्धा नाही की मी तिथे कसा काय गेलो. मी तर मुन्नाला भेटायला गेलो होतो ना. आणि तिथे जे काही घडतं ते अंकुश अबोलीला सांगत असतो. आणि ते सांगितल्यानंतर अंकुश असा म्हणत असतो की aboli, खरंच मी काहीही केलेलं नाही आहे, तू माझ्यावर विश्वास ठेव. त्यावेळेला aboli म्हणते, सर माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. मग अंकुश अबोलीला म्हणतो, मग ही फुलवा खोटं का बोलते, मी तिला इथे कधी घेऊन आलो हे मलाच आठवत नाही आहे. तेव्हा aboli बोलते, आईंनीही तुम्हाला आणि फुलवाला रात्री रिक्षामध्ये बसताना बघितलं होतं. त्यावेळेला अंकुश म्हणतो, पण मला कसं काहीच आठवत नाही आहे, फुलवा सरळ सरळ माझ्यावर आरोप करते. पण aboli म्हणते, पण सर सगळं काही सगळ्यांनी बघितलेलं आहे, दमयंतीच्या घरामध्ये तुम्हाला आणि फुलवाला सगळ्यांनी एकत्र बघितलेलं आहे, कोणावरती विश्वास ठेवायचा? चाळीतले लोक पण काय म्हणतायत तुम्ही ऐकलत ना? अंकुश म्हणतो, aboli मी काही सुद्धा केलेलं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. ही फुलवा फक्त माझ्यावरती घाणेरडे आरोप करते, मी काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा aboli मनामध्ये म्हणत असते की मला माहीत आहे सरांनी काहीच केलं नाही, पण फुलवा एक म्हणते आणि सर एक सांगतायत, पण माझी खात्री आहे की अंकुश सर असं काहीच वागणार नाहीत. पण फुलवा आणि अंकुश सर आतमध्ये गेले तर बाहेरून कुलूप लावलं कोणी, आणि फुलवा आणि अंकुश आतमध्ये गेले कसे, याचा विचार aboli आता करत असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे माधव सर म्हणतात की भोसले साहेब तुम्ही इथे? तेव्हा भोसले साहेब म्हणतात, चाळीतून आम्हाला फोन आला होता की इथं असं काहीतरी कृत्य घडलेलं आहे, कुठे आहे ती मुलगी? तर आता इकडे फुलवाला आणलं जातं. तर इकडे माधव काका म्हणत असतात की अंकुशला टेस्ट करावी लागेल. तर इकडे अंकुशला खूप मोठा धक्का बसतो आणि सर्वजण म्हणत असतात की तुम्ही हे काय बोलताय? तेव्हा अंकुश म्हणतो, काका बरोबर बोलतोय, मी हे टेस्ट करायला तयार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.